टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय विषय म्हणलं?
शेताविषयी केस चालू आहे रस्त्यात.
शेताविषयी तुमचं मॅटर चालू आहे का?
हा, शेताविषयी मॅटर चालू आहे. मग पुढल्या पोराची आणि माझी जरा भांडणं झाली बैल आल्याबद्दल आमच्या शेतात.
बर.
मग पुढल्या प पोराचा बैल आला होता, त्या दरम्यान त्यानं मग त्याला मी व्यवस्थित सांगताना त्यानं हानमार चालू केली.
बर.
मग हानमार चालू केलं आणि डायरेक्ट त्याच्या हात दगडफेक चालू केलं ना त्यानं.
बर.
दगडफेक चालू केलं आणि मग माझ्या हातात जी काठी होती बैलांना हाणायला, ती काठी मी डायरेक्ट त्याला फेकून मारली.
हं.
त्याच्या हातात दगड होता म्हटल्यावर एक दगड बसला डोसक्यात माझ्या, मुकामार जरा लागलाय.
बर. बर.
साहेबांनी सांगितलं आज जमानत करायला आलतो, सह्या वगैरे झाल्यात.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
Tasgaon police station.
Tasgaon.
हां,
डायरेक्ट पोलीस घेऊन आला तुला तिथे? अं, त्याने केस केलाय तुझ्यावरती का काय?
मी पहिले केस केली ती.
बर.
पहिले मी केस केली ती, ते पोरगं हॉस्पिटलमध्ये होतं.
हां.
मी केस केली ते मला मी सांगितलं त्यांना की क्रॉसमध्ये कंप्लेंट आहे, तरी आत ठेवलं आहे जरा.
हां.
मग तेवढं सोडाय सांगा की.
बरं, ठीक आहे, पाच मिनिटात फोन करतो तुला.
हां, सोडणार आहे का? Sachin Bhaiya Pawar आहे. Sachin Bhaiya Pawar, नंदुरबार तुळजापूर अध्यक्ष, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
हॅलो.
सर नमस्कार. हॅलो.
हां, बोला की.
नमस्कार म्हणलो.
नमस्कार, बोला की.
साहेब कोण बोलताय?
हां, संदीप बोलतो, बोला की.
तासगाव पोलीस स्टेशनमधून का?
हां, बरोबर, बोला की.
अं, कुठला पोस्टला तिथे पण?
ती साहेब, काय पाहिजे बोला की तुम्ही.
साहेब, सचिन भैया पवार बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. कुठल्या पोस्टला आहे म्हणलो मी तुम्ही तिथे?
बोला बोला बोला, येस आहे, बोला की, बोला की साहेब, बोला की.
येस आहे का साहेब? काय हरकत नाही. ह्या मुलाचा काय विषय आहे तिथे?
ते ब मारामारीची केस आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. आपलाच ग्रुपचं कार्यकर्ता आहे, थोडंसं सहकार्य करा त्यांना.
नाही नाही, आहे की सहकार्य आहे की, नाश्ता दिला, हे दिला आहे, निवांत बसवून ठेवला, सोडणार आहे त्यांना लगेच.
बरं बरं, ते समोरचा विषय को- समोरच्या पार्टीवाल्यांना पण बोलून घेतलं का?
ते एक सांगू काय तुम्हाला साहेब, ज्यांच्याकडं आहे ते आता कोण नाही तिथं, जिथं बसले तिथं आम्ही थांबलो आहे.
बरं बरं सर. हां हां.
आम्हाला आमच्याकडं मोबाईल दिला की नाही त्याने, हे ते काय झालं ते आम्हाला त्यातलं काहीच माहीत नाही.
बरं. अच्छा अच्छा, मग काय येडं.
ज्यांच्याकडं आहे ना तपासा, ते आणून आणून बसवले, त्यांना सोडणार आहेत.
अच्छा. नाव काय त्यांचं?
आता कोण रे, नाव काय, कोणाकडं आहे तपास? हां, कोण?
जोंधाळे जोंधाळे म्हणून आहे.
चालेल, काय हरकत नाही साहेब. तुम्हाला कुठे सहकार्य लागेल साहेब तुम्हाला.
तुम्ही एक काम करा, काही सुद्धा अडचण नाही त्यांना. काय निवांत आहेत, निवांत बसलेत हॉलमध्ये, नाश्ता बिष्टा केलेत आता. काय काही हॅलो, नाश्ता वगैरे केलेत, निवांत आहेत, कुठं लॉकअपमध्ये नाहीत, काय नाही काही नाही.
हां हां. चालेल साहेब, काय हरकत नाही. थोडंसं मी एक बोलतो, ऐकून घ्या.
हां,
तुम्हाला कुठे काय सहकार्य लागेल सगळं सांगा, तुम्हाला पण मदत करू. काय जर विषय जरा खोल बघा तुम्ही, माहिती काढून जर सहकार्य करा ना.
ठीक आहे. टायगर ग्रुपचे, तुमचे शिवसेनेचे, आष्ट्याचे सगळे माझ्या परिचित, तुम्ही सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माझ्या परिचित आहेत.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. हां
काय हॅलो, टायगर ग्रुपचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माझ्या परिचित आहेत आणि आष्ट्याचे शिवसेनेचे हे आहेत, ते सुद्धा परिचय टायगर ग्रुप.
हां साहेब. बरं बरं बरं. हां.
मी ग्रुपला सुद्धा आहे, टायगर ग्रुपला.
अच्छा अच्छा, काय हरकत नाही सर. तुम्हाला कुठे काय अर्ध्या तास सांगा, तुम्हाला मदत पाहिजे कुठे काय तुम्हाला मदत करू.
Yes yes, oh okay okay.
मी सोशल मीडियावर काम करतो, त्यासाठी बोलतोय तुम्हाला. थोडं सहकार्य करा. काय ते विषय बघा, शेतीचं मॅटर वाटतं, खोल जरा माहिती घालून जरा तो सहकार्य करा ना. हां.
नाही काय लय मोठं काम नाही सोडा,
हं, हं, हं.
काय लय मोठं नाही.
बरं बरं बरं.
ठीक आहे, बोल.
हॅलो हॅलो दादा,
हां बोल की रे.
सकाळी एक जण म्हणलो मला डायरेक्ट तुला म्हणजे अटक करावं लागेल.
बरं, मग ते समोरच्या पार्टीवाल्यांना पण बोलून घेतले नाहीत की नाही?
नाही अजून कोण नाही आलं बघा,
कसं काय? मग तुलाच एकट्याला मग तुलाच एकट्याला कसं काय अटक केली त्यांनी?
कोण नाही अजून आलं. खरं पहिली माझी बी कंप्लेंट आहे, मलाच एकट्याला अटक करणार म्हणते ती.
अच्छा.
सकाळी एक जण बोललं,
अरे नाही नाही, तुला कंप्लेंट कसे, मग तुझी कंप्लेंट आहे म्हणल्यावर पहिले अगोदर त्यांना बोलून घ्यावं ना, असा असतो विषय याच्यामध्ये.
ते म्हणजे ते कंप्लेंटचा तसा विषय येत नाही, काय येत नाही, असं डायरेक्ट लागलेलं बनाय सकाळी. दुसरं कॉन्स्टेबल होतं.
हं, हं.
मी अजून आपल्या ग्रुपची आयडेंटिटी वगैरे काय दावली नव्हती त्यांना.
बर बर. हां
पिंटू भाऊ म्हण पिंटू भाऊ म्हटलं आयडेंटिटी वगैरे काय दावू नकोस, कसं काय होतं बघ, मला फोन लाव.
हां.
मग परत मग पिंटू भाऊ म्हटलं अटक हो म्हणलं, मग तुम्हाला फोन केला लगेच.
पिंटू भाऊनी सांगितलं तुला अटक व्हायला का?
हा पिंटू भाऊ म्हणजे डायरेक्ट पिंटू भाऊसनी विषय माहीत नव्हता ना ह्यो टोटल काय आहे ते.
हां हां. मग पिंटू भाईंना मा पिंटू भाऊंना सांगायचं ना विषय काय काय आहेत. हां.
पिंटू भाऊ कामात होतं. पिंटू भाऊ म्हणलं सचिन दादाला फोन कर, सचिन दादाला सांग, तिकडून बघतील जरा.
बर बर.
मग त्याच्याबद्दल मी फोन लावला तुम्हाला लगेच, म्हटलं असं असं झालं म्हणून.
हं, हं.
माझी काय काय सकट चुकी नाही.
बर बर. हां. ओ, ती मुलगी फोन करते.
मग साहेबाला साहेबाला फोन करून देऊ का तुम्हाला?
हॅलो. कुठल्या साहेबाला? कुठल्या साहेबाला?
ते मला अटक करणार अटक करायला लागल्यावर
ते आले नाही म्हणतात की ते.
ते बाहेर कुठे गेलेत आत्ता?
ठीक आहे, काय हरकत नाही. आता जे साहेबांना बोललोय ना, त्यांनी सहकार्य करतील तुला. आणि तुला वाटत असेल जर आणखी नाही जर काय मदत केलं तर सांग, त्यांनी आल्यावर पण आणखीन कॉल कर, आणखीन तुला मदत करू.
चाल
म्हणजे शेताचा विषय आहे तुझं.
चा
हॅलो, ते समोरचं कोणते भावकी आहे का लांबचं आहे?
हां, शेताचा विषय आहे. भाऊके.
भावकी आहे का?
हां, भाऊकीच आहे.
हां.
ते जास्त त्यांनी पैसे वगैरे भरून त्यांनी हे केले ना, दोन तीन दिवस झालं सुट्टी आहे ते, म्हणून साहेब म्हणलं थांबू नको दुसरं.
बर.
ते अटक करायच्या नादाला येते.
हां
अजून माझं वॉरंट निघलं नाही, काय नाही.
हां.
मग काय करू?
हां.
वॉरंट वगैरे काय निघलं नाही ना दादा.
अरे वॉरंट नाही म्हणजे तुला आता पुस्तक म्हणजे विचारपूस पूर्ण माहिती काढण्यासाठी तुला बोलवलं असेल तिथे.
वॉरंट निघलं
हं, चौकशी करण्यासाठी.
मग ते डायरेक्ट अटक करणार म्हणल्यावर मग मी तुम्हाला फोन लावला.
चौकशीसाठी तुला बोलवले तिने. मग तू असं असतं याच्यामध्ये, तू अगोदर कंप्लीट केले म्हणल्यावर ते समोरच्या पार्टीवाल्यांना घेऊन बोलावं आणखी तुला पण बोलावं असं. मग समोरच्या पार्टीवाल्यांना पण बोलवलं नाही म्हणतोस की तू?
अजून पार्टी अजून आली नाही त्यांची, पार्टी बोलवली नाही त्यांनी अजून.
बर.
मग तेच म्हणलं मग आजच्या दिवस इथं आणि जेलमध्ये राहायला लागतंय काय?
काल मग किती दिवस झालं तू जेलमध्ये?
मी आत्ता पहिल्यांदा आलो आहे, पहिल्यांदा आलो आहे आत्ता.
हां. आज आज आला कधी आला तू?
आजच आलो आहे.
आज आलाय का?
आज अकरा वाजता आलो आहे, अकरा वाजता आलो आहे.
अकरा वाजता.
हां.
तू एकटाच आलाय का, तुझ्या घरचे कोणी?
पप्पासोबत आहेत.
बर. पप्पाचं नाव काय पूर्ण तुझ्या?
संपत भीमराव शेंडगे.
बर. काय नेमकं शेताचा विषय म्हणजे काय? तू त्यांच्या त्यांच्या शेतीत तुम्ही घेतला हो का तुमच्या घेतले तिने?
नाही नाही, आमची शेती आहे आणि त्याच्याविषयी रस्त्याबद्दल केस चालू आहे. पप्पा काय म्हटले पुढल्यावाल्याला, बाबा पाच फूट जमीन माझी देतो, पाच फूट तू दे, दहा फुटाचा रस्ता करू आपण मधनं.
बर.
तर तो माणूस काय म्हणतो, नाही नाही तुमच्यातनंच दहा फुटाचा, म्हणजे आमच्यातनंच. मग असं थोडी होऊ शकते. त्याच्याविषयी केस चालू आहे कोर्टात. एक आठ आठ वर्ष झालं केस चालू आहे ते. मग आज परवा दिवशी काय केलं त्यानं, बैल सोडला दावं तोडून आपल्या वावरात. मी खाली पाणी पाजायला आलतो हरभऱ्याला. त्या दरम्यान बैल बघितला, हाणायला लागलो तर त्याचा मुलगा आला डायरेक्ट येऊन लागला माराय मला.
बर.
मग डायरेक्ट मुलगा मारायला लागल्यावर दगड फेकू लागला. दोन दगडं बसली मला, एक डोसक्यात बसला. मग माझ्या हातातली जी काठी होती मी त्याला मारली. मग डायरेक्ट हातावरच मारली. हातावरनं दगड खाली पडल्यावर मग मी त्याला मारायला चालू केलं. तर त्याचा आईबाप आलं, त्याचा आईबाप बी लागलं मला मारायला. तिथून मग मी पळून मग पोलीस चौकीत गेलो. पोलीस चौकीत जाऊन मी कंप्लेंट टाकली मग तासगावमध्ये येऊन.
बर.
मग पुढल्या पार्टीने पैसे वगैरे भरून डायरेक्ट मला आत घ्यायचा फैसला केला आहे ना. म्हणजे त्यांचं कोणतर भावकीतलं भाऊ वगैरे कोणतर आणि आहे ते, म्हणजे त्यांचं मावस भाऊ चुलत भाऊ कोणतर आहे ते डायरेक्ट पोलीस ह्याच्यामध्ये.
हं, बर.
ते कोण I P S आहे ते काय इन्स्पेक्टर आहे ते कोण आहे माहीत नाही.
मग ऐकून घे, तू पण काय वादविवाद करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट काय ते गोडीत मी विषय मिटून घ्यायचं ना, कशाला वादविवाद करायचं? हं?
वादविवाद मी नाही केलं दादा. मी फक्त डायरेक्ट त्याला समजवत होतो असं बाबा बैल आलाय असं तसं, पप्पाला आण, पप्पाला आणून डायरेक्ट बैल घेऊन जा म्हणून सांगितलेलं त्याला.
हं. बर.
तो मला काय म्हणतो, बैलाला आमच्या माराय का लागलायस, बैल हे काय मार का, जर असा जर बैलाच्या पुढं जर असं राहिलो की नाही बैल मारा येतोय धावून.
बर. बर. बर.
म्हणून मी त्याला मग त्यानं मारायला सुरुवात मला केली
हं.
एकटा असताना.
बरं, काय हरकत नाही.
मग
काय कर तू, अं, थांब तिथे.
हां, बरं.
बघ तुला काय काय होतं काय नाही मॅटर मला कळव आणि तुला जर नाही मदत केली तर सांग मला, फोन कर, आणखीन काय मार काढू. हं? हॅलो, तिथलं इन्चार्ज कोण आहे मला तू?
बोला की. इन्चार्ज काय माहीत नाही. इन्चार्ज कोण आहे इथलं इन्चार्ज? हां,
हॅलो.
झुंजळे दा, झुंजारे दादा. हॅलो सचिन दादा.
हां हॅलो,
हां म्हणलं झुंजारे, झुंजारे दादा.
झुंजार आहे का? मग त्याने आल्यानंतर त्यांना सांग, साहेब मी टायगर ग्रुपचं काम करतोय सर आणि सामाजिक काम करतोय, जाणून बुजून असं करतोय म्हणायचं मुलगा समोरचं.
झुंजारे दादा, झुंजारे. बरं बरं चालतंय, सांगतो.
हं, त्यांना सांगायचं स्पष्ट, शांतपणे बोलायचं, उगा आरमूडसारखं बोलायचं नाही त्यांच्यासमोर आले तर. हां, आगाऊ काम केलं तर नाही तर स्टंट मारलं ना तर बरोबर पोलीस मग दुसरंच काम करत असते.
नाही नाही.
हं, गोडीत काय आहे ते विषय मिटून घ्यायचं.
बरं बरं चालतंय. चालतंय.
आहे का तिथे साहेब ते झुंजारे साहेब?
नाही, इथं नाहीत सध्या.
आले नाहीत का?
आल्यावर फोन करतो की.
तीन वाजलेत की तीन वाजून गेलेले. ठीक आहे, काय हरकत नाही, बघ काय होतं काय नाही मला कळव. हां.
बरं बरं चालतंय.